माझ्या बहिणींनो, भावाच्या नात्यानं फक्त जाता आता जर तुम्हाला वाटत असेल काल्याच्या दिवशी येणारा परमात्मा तुमच्या घर नावाच्या गोकुळामध्ये विराजमान व्हावा, तर जातात आज पाच वचनं महिला मंडळ मी तुमच्याकडे मागणार आहे आणि पाच वचनं पुरुष मंडळी मी तुमच्याकडे मागणार आहे. पण हे वचन तुम्ही मला देणार, कारण कुठूनही जल न येता जिथं आपले शिवपिंड गंगा मातेनं समृद्ध आहे, हा या मातीचा इतिहास आहे, या तीर्थक्षेत्राचा इतिहास आहे. आणि या तीर्थक्षेत्रावर जर तुम्ही असाल, इथं चुकूनही फक्त खोटं बोलायचं, देव सगळं माफ करतो. कुटुंबात एक नियम आहे महाराज, मोबाईलच्या जमान्यात, मोबाईलच्या जमान्यातला सगळ्यात मोठा नियम लक्षात घ्या, चॅटिंग आणि चिटिंग किती महत्वाचे शब्द आहेत. तुम्ही काय सहन कराल याचा विचार घरी जाऊन करा, पण दोनच शब्द आहेत, चॅटिंग आणि चिटिंग. तुम्ही काय सहन कराल? चॅटिंग एवढं तुम्ही सहन करू, पण चिटिंग सहन करू शकत. देवाच्या दरबारात चिटिंगला महत्व मागू. फक्त वचन, आम्ही जे वचन तुमच्याकडे मागतोय ते वचन आजपासून शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही पाळणार असाल तर वचन ऐकल्यानंतर तुम्ही टाळी वाजवायची. तुम्ही टाळी वाजवली याचा अर्थ तुम्ही परमात्म्याला दिलेलं वचन आहे जे आजपासून मरेपर्यंत पाळणार आहात. पण जर तुम्हाला असं वाटलं हे वचन आपण पाळू शकत नाही तर टाळी वाजवायची नाही, कुठलीही जबरदस्ती. पण जर तुम्हाला वाटत असेल परमात्मा खऱ्या अर्थानं आपल्या घरनावाच्या गोकुळात यावा आणि तुमच्या घराचं गोकुळ व्हावं, ही पाच वचनं घ्यावी तेवढी विनंती मागू. पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ ज्यांना वाटतं महाराज तुम्ही वचन मागा त्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. थांबा थांबा थांबा, पहिल्यांदा पंधराशे आले तेव्हा जेवढ्या जोरात वाजवली तेवढ्या जोरात वाजवा. बरं, यांच्याबरोबर भांडताना जेवढ्या मोठ्यानं खऱ्या अर्थानं बोलताना तेवढ्या मोठ्यानं वाजवा. दोन हजार पंचवीस तीव्र साडेसाती. आता पहिलं वचन, इथं खोटं बोलता येणार कारण पाहणार कोण आहे? पहिलं वचन इथं बसलेल्या सगळ्या सासूबाईंकडून कालपर्यंतचे सगळे वाद विसरून यापुढं मी माझ्या सुनेला जन्मदात्या मुलीचाच दर्जा देईल. इकडं सात तिकडं बारा वाजले तुमच्या प्रपंचात. दुसरं वचन इथं बसलेल्या सगळ्या सुनबाईंकडून कालपर्यंतचे सगळे वाद विसरून यापुढं मी माझ्या सासुसासऱ्यांना माझ्या आई वडिलांचाच दर्जा देईल.
जरा अवघडच आहे गड्यानं तुमचं, तरी सासांपेक्षा सुना चांगल्या आहेत तुमच्या गावातल्या. तिसरं वचन, आजपासून मी माझ्या नवऱ्याच्या त्याच्या भावाच्या नात्यात, मी माझ्या नवऱ्याच्या त्याच्या बहिणीच्या नात्यात कधीही मिठाचा खडा बनणार नाही. आता पुढं बसले त्यांना एकच टेन्शन आलं, आपण पुढं का बसलो, आणि मागे बसले त्यांना एकच बरं वाटलं, आपण अंधारात बसलोय. पण इथून जरी आम्हाला दिसत नसेल तर परमात्मावरून पाहतोय हे विसरू. चौथं वचन, आजपासून आजपासून आमच्या घरातील भांड्याचा आणि भांडणाचा आवाज चुकूनही घराच्या उंबऱ्याच्या बाहेर येणार नाही. मला आज कळलं स्टीलचं मार्केट एवढं का वाढलंय. हा विनोद आहे. आणि शेवटचं पाचवं वचन, फक्त इथं खोटं बोलता येत कारण परमात्मा आणि तेही जागृत देवालय. आता ठीक आहे, शेवटचं वचन कालपर्यंत झालं ते झालं, आजही आठ वाजून माझ्या घड्याळानुसार पंचावन्न मिनिटापर्यंत झालं ते झालं, पण बसल्या जागेवर परमात्म्याला साक्षी ठेवून भंडारा उचलून मी अशी शपथ घेते की यापुढे मला कितीही राग आला, माझा कितीही संताप झाला तरी चुकूनही यापुढे मी माझ्या नवऱ्याला एकही वाईट शब्द तर बोलणार नाहीच, पण आजपासून एकांतात सुद्धा मी माझ्या नवऱ्याला एकही वाईट शब्द बोल न बोलता डोळे मोठे करणार नाही. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र की. आज गावातले वड सुद्धा ढसढसा रडत असतील. हा विनोद आहे. आणि आम्हाला काय पाहिजे? आपुला तो एक देव करुणी पती देव सुद्धा आहे. आता पाच वचन पुरुष मंडळी तुमच्याकडे मागू, तुम्ही हा म्हणले तर आटी नियम लागू. पहिलं वचन, मागचे अंधार, आता तुम्ही उजेडात यावं एवढी अपेक्षा आहे. पहिला प्रश्न, पहिला वचन, बायकोनं कितीही कान भरले तरी मरेपर्यंत मी माझ्या आईवडिलांना कधीच अंतर देणार नाही. पंक्ती इथं बसतात का मागे?
त्याच्यामुळे त्यांचं टाळ्यांका लक्षच नाही, त्यांच्या डोक्यात एकच हात धुवून थांबलोय, महाराज थांबले. दुसरं वचन दुसरं वचन माझ्या भावाचे माझे प्रॉपर्टीचे वाद असतील, आमची केस कोर्टात असेल हरकत नाही, भले आमची घरं चुली यापुढे दोन राहतील, पण एकमेकांना जर कधी गरज पडली नाही घरानं पण मनानं मात्र नक्की एकत्र येऊ. तंटामुक्तीचे अध्यक्ष तुमच्या गावातले निमे वजन कमी, बाबा लई त्रास आहे तुमच्या डोक्याला. तिसरं वचन, आजपासून आजपासून आम्ही या सप्ताहामध्ये कधीच चुकीचं राजकारण आणणार नाही. वा. चौथं वचन, कालपर्यंत झालं ते झालं, आजही नऊ वाजेपर्यंत झालं ते झालं, पण बसल्या जागेवर मी परमात्म्याला स्मरून अशी शपथ घेतो की मला कितीही राग आला, माझा कितीही संताप झाला, तर यापुढे शेवटच्या श्वासापर्यंत मी बायकोवर हात उचलणार नाही. काय लबाड दुनिया आहे महाराज, फक्त दिसायला आपले कपडे आहेत आणि आम्ही बोललो का कडू वाटतं, पण हे जळजळीत वास्तव. आणि शेवटचं पाचवं वचन, कमीत कमी काल्याच्या दिवसापर्यंत तरी या पंढरीच्या निमित्तानं आम्ही पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात काल्याच्या दिवशी घालू. अख्खा दुष्काळ पडला. हात जोडून विनंती करतो महाराज, कितीही मोठी सोन्याची माळ घाला, चोर चोवीस तास नजर ठेवेल. एकदा फक्त तुळशीची माळ घाला, कल्प करा, हीच आपल्या पंढरीची वास्तव परमात्म्याला खऱ्या अर्थानं तो परमात्म्याने दिलेला आपला आशीर्वाद असेल आणि आपण परमात्म्याची उतराई होण्याचा या पंढरीच्या निमित्तानं संकल्प असेल. नियोजित वेळ आपली झालेली आहे. सध्या ख्रिसमसचा काळ आहे आणि खऱ्या अर्थानं ख्रिसमसमध्ये जर आता आपण पाहायला गेलो की ख्रिसमसचा काळ, आपला नवीन वर्ष गुढीपाडवा, आपली दिवाळी आपण आनंदानं साजरी करतो. ख्रिसमसच्या शुभेच्छा द्या देऊ नका त्याबद्दल मला काहीच बोलायचं, कारण दुसऱ्याच्या धर्माला दोष देऊन आपण कधीच मोठे होणार नाही. फक्त एक लक्षात ठेवा, ही सांताक्लॉजची भूमी नाही, ही संतांची भूमी आहे. आणि संतांच्या भूमीमध्ये तुमच्या मुलांना शाळेत पाठवताना हवं तर तुम्ही सांताक्लॉजचा ड्रेस घालून पाठवा, पण वर्षभरात आषाढीची वारी निघेल ना, तेव्हा मात्र आठवडाभर, खऱ्या अर्थानं सतरा दिवस धोतर आणि वारकरी संप्रदायाचा पोशाख, कपाळावरचा टिळा आणि डोक्यात टोपी घालून आपल्या मुलांनाही शाळेत पाठवा. कारण खऱ्या अर्थानं इतर धर्म आपला दिवाळी साजरा करतात फॅशन म्हणून, त्यांच्या सणांना दोष देऊ नका, फॅशन म्हणून त्याकडे पहा. पण खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, आपल्या मुलांवर आपले संस्कार कमवा, कारण संतांनी दिलेले संस्कार इतके उच्च आहेत, ते विचार जर अंतकरणात रुजवले तर लक्षात घ्या, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. याच काळामध्ये आपण आपल्या घरामध्ये जर शिवचरित्राचं पारायण घेतलं ना, तर आपली लेकरं उद्याचे धर्म खऱ्या अर्थानं स्थापनेचे कणा म्हणून उभे राहतील. आणि असं आपल्या लेकरांना धारकरी घडवा, या सांताक्लॉजच्या शुभेच्छा देतो. फक्त ते त्यांच्या भाषेत नाही, आपल्या भाषेतल्या शुभेच्छा देतो.